काकांच्या तोंडासमोर येऊ द्या. कानात आणि डोळ्यामध्ये चार बोटांचा फरक असतो महेंद्र दादा. आणि माझा लाईव्ह रेकॉर्डेड असतो, रेकॉर्डेड लाईव्ह बघा. कोणी वापर केलेला नाही आहे दादा. आम्ही स्वतःहून आम्ही आमचा आमची ओळख गेले एक वर्ष आहे, तेव्हा आमचे सबस्क्रायबर फार कमी होते. आमच्या आमची मेहनत रंग रंग लागलेली, आम्ही मेहनत करतो, कष्ट करतो. सकाळी उठून दोन तास आम्ही यूट्यूबवर सर्च करतो. यूट्यूबवर दोन ते दिवसातले दोन ते तीन तास आम्ही यूट्यूबसाठी देतो, आमच्या फॅमिलीसाठी देतो, लाईव्हसाठी देतो. कष्टाचे फळ आहे. फुकट कुणाला यूट्यूबचं बटन मिळत नाही किंवा कुणाचे चॅनल मॉनिटाईज होत नाही, कष्ट लागतात. कुठल्याही यूट्यूबरला विचारा विचारा किती कष्ट करत असतात. आमच्या ताई तर लाईव्ह घेत असतात, त्यांना किती बॅड बॅड कमेंट येतात, तरी पण ते रणरागणीसारख्या अशा झुंजार झुंज देऊन त्या लाईव्ह घेत असतात. हो मित्र, महेंद्र दादा, बोलणं सोपं आहे, करणं अवघड आहे. काल मला एकाने मेसेज टाकला होता, तोच मेसेज मी तुम्हाला सांगतो, बोलणं सोपं आहे, करणं अवघड आहे. हो, पाण्यात पडल्यावर पोहायला शिकतो शिकतं माणूस. पाण्यात पडलं पाहिजे, आधी हाताला लागे चटके तेव्हा मिळते भाकर. हो महेंद्र दादा, यालाच म्हणतात रिस्पेक्ट. त्यांनी माझ्या हातनं उद्घाटन केलेलं आहे. आणि श्वेताताईंचं जेव्हा बटन आलं तर तुमच्या माहितीसाठी सांगतो, त्यांनी सर्वात फर्स्ट न्यूज मला दिली होती, काका माझं बटन आलेलं आहे. माझ्याकडे त्यांचा फोन रेकॉर्डेड आहे. हो, सर्वात पहिला त्यांनी मला फोन केला, काका बटन आले मला. आणि त्याच वेळेस अजयदादांचं पण बटन आलं होतं, तेव्हा मी बारामतीला होतो महेंद्र दादा. आणि असं बोलून अफवा पसरू नका, कोण कुणाला भाव देतं आणि कोण कुणाला भाव देत नाही. मी त्यांच्या लाईव्हला गेलो, त्यांना एवढे मेसेज, त्यांना लाईव्हचं ऑप्शन माहीत नव्हतं, त्यांना मी सांगितलं असं करा तसं करा. विषय काढला म्हणून सांगतो, नाही तर मला अशा कुणाशी केलेल्या कामाचं कौतुक करायचं वाटत नाही स्वतःचं. आपलं काम बोलत असतं मित्र, लोक काही बोलू द्या, काही बोलते बोलतात. <laughs> चला मित्र, आपण हळूहळू चाललेलो आहे आणि सनसेट झालेला आहे. ओ रवी सोनंदार, ओके ओके. तुमचं मत असेल तसं हो दादा, तुमचं मत तसं असेल, काही सहानुभूती मिळालेली नाही. <laughs> ते तुमचं मत आहे महेंद्र दादा. महेंद्र साबळे दादा, तुमचा पण चॅनल आहे मला वाटतं. आपण कुठनं आहात सांगा, मी तुमच्या घरी येऊन तुम्हाला भेटतो, तुमच्याशी समक्ष भेटतो, तेव्हा तुम्ही मला समक्ष बोला.
बोलत असं महेंद्र दादा, नाही तर माझ्या घरी या पुण्याला, <laughs> कधी भेटा. ओपन ओपन शो आहे आपला, वन मॅन शो आहे. के एस बी आलेले आहेत. जय शिवराय दादा. K S B K S B ते आलेले आहेत. तुमचे व्हिडिओज पाहत असतो ताई मी, तुमच्या प्रत्येक व्हिडिओला अधूनमधून कमेंट करत असतो. हो, तो याला म्हणतात रिस्पेक्ट. <laughs> आणि कोणी भाव देत नाही मित्र, ज्याचा ज्याचा प्रश्न असतो. <laughs> आणि मला आमंत्रण केलेलं आहे श्वेताजीत ताईंनी, मला आणि अजय डॉटला आमंत्रण केलं आहे. तुम्हाला आमंत्रण केलं आहे का? नाही, आम्हाला आमंत्रण, आमची फॅमिली बाउंडिंग आहे आणि आता दोन महिन्याची ओळख नाही, आमची एक वर्षापूर्वीची ओळख आहे. श्वेताजीत ताईंचा आणि माझा चॅनल पुढं मागं आहेत. ते मला व वडील म्हणतात, मी त्यांना मुलीसारखं मानतो. आणि आमचे अजय त्यांना सुनबाई म्हणतो मी. माझं एज फिफ्टी एट आहे महेंद्र दादा. पायांचा चेहरा बघा. हो मित्रो, को देखो चेहरा ना देखो, चेहरे को लाखों ने लूटा, दिल सचा और चेहरा झूठा. असे खोटे चेहरे भरपूर असतात महेंद्र दादा. हो, <laughs> काका बोलायला एक्सपर्ट आहेत. तुम्ही काही बोला महेंद्र दादा, मला भेटू तुम्ही. आपलं नाव आहे Marathi one man show. नंतर सांगा काका. Okay okay. Number कशाला सांग ना, तुम्ही शोधाल म्हणजे सापडेल. तुम्ही माझा लाईव्ह चालू असताना या, आपण लाईव्ह चालू चालू भेटूया, आपण तुम्हाला लाईव्हवरच भेटूया. <laughs> कधी या. हो, हल्ली घेणारच नाही माणूस, सारखं सारखं नाव घेत नसतो, एकदाच घेत असतो. हो, तुम्ही तरी आपल्या आई वडिलांचं नाव घेता का मित्र? हो, आईचं नाव कोण घेत नाही, वडिलांचं नाव एकदाच घेतात, ते पण दाखला भरताना. नाहीतर आपण सांगतात तुझं नाव काय? राजेश पवार. अरे बापाचं नाव सांग की, राजेश चंद्रकांत पवार. क्वचित सांगतात मित्र, <laughs> सांगायला लागत नाही, बापाचं नाव सारखं सांगायला लागत नाही.